मस्त मस्त. तर आपण गाडी खेळू मस्त मस्त. ओय, आपण मस्त मस्त गाडी खेळू. तर आपण मस्त मस्त गाडी खेळू.
तर बघू शकता, आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर पशुपक्ष्यांना पाणी हवे. पशुपक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ते खूप असं तडफडत असतात सध्या उन्हाळ्यामध्ये. तर बघा इथे झाडांना, म्हणजे आमच्या शेजारी आहे दोघं तिघंजण, त्यांनी कसं केलं झाडाला इतकं छान केलं ना. ते एक तर प्लॅस्टिकचा डब्बा आहे आणि दुसरं आहे ते मातीचं मडकं आहे. त्यांनी असं ते झाडाला बांधले. त्यांच्या दारातच हे दोन आहेत रामफळाचे झाडं, त्याला बांधले आणि मस्त पक्षी ते पाणी पितात. ते संपलं की वरती येतात. आणि हां, शिवांश खूप दिवसातून म्हणजे मातीत खेळायला होता, म्हणजे त्याला लहानपणी जास्त खेळूनच दिलं नाही. मग आता खेळायला होता तर मस्त खेळून दिलं आणि त्याला पण मातीचा एन्जॉय करता आला. आणि हा सोबत त्याच्या सागर, तो लहान आहे त्याच्यापेक्षा एक वर्षाने, पण तरी पण त्याला सागरसोबतच खेळायला आवडतं.